नमस्कार. आजची कविता अतिशय सुंदर अशी आम्ही तिघे भाऊ ही आहे. तर बघूया कविता काय आहे. आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू, खांबावरनं वाहनांची गंमत आम्ही पाहू. मी मोठा भाऊ, रंग आहे लाल माझा, रस्त्यावर असतो मी एकमेव राजा. मला पाहून रस्त्यावर थांबतात गाड्या, माझ्या पुढे चालत नाही वाहनांच्या खोड्या. मी जाताच वाहनांचे ताफे लागतात धावू. आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू, खांबावरनं वाहनांची गंमत आम्ही पाहू. मी धाकटा भाऊ, माझा रंग आहे हिरवा, मी सांगे सगळ्यांना चला जावा धावा. मला पाहून रस्त्यावर वाहनांची ये जा, मोठा भाऊ लगेच म्हणे आता नंबर माझा. सांगा त्याची आज्ञा मोडून कसा पुढे जाऊ. आम्ही तिघे भाऊ खांबावरून सगळ्यांची मज्जा आम्ही पाहू. मी मधला भाऊ, माझा रंग आहे पिवळा, रस्त्यावरचे लोक सगळे मला म्हणती बावळा. मोठ्याचे ऐकले मी तर गाड्यानं धावती, धाकट्याचे ऐकले मी तर गाड्यानं थांबती. कळत नाही मला मी कुणाची बाजू घेऊ. आम्ही तिघे भाऊ, आम्ही तिघे भाऊ, खांबावरनं वाहनांची गंमत आम्ही पाहू. धन्यवाद.